नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आजच्या नवीन व्लॉग व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी आता चार वाजले आलो घासाच्या रानामध्ये घास कापायला, गाय बांधून आलो आहे. आणि चार पाच दिवसापासून पाऊस पण उघडला आहे, रान खूपच कडक झालं आहे. तुम्हाला दाखवतो, इकडं मका केलेली आहे आणि घास कापायचा, घास खूपच वाढला आहे, पडला देऊ पावसाने. हे बघा कसा झाला, पिवळा पडला फार. इकडं मका केलेली आणि नेमकं आज मोटरला काय झालं काय, मोटर पण चालू झाली नाही. लाईट नसल्या, लाईट होती पण मोटर डायरेक्ट पाणीच द्यायना, काय झालं काय नाही, एक टेन्शन आलं डोक्याला. नेमकं भरणं टांगलं आहे मोकार, घासं पाणीवाला आहे, मका पाणीवाली, मकाला मटेरियल टाकलं आहे पण अजूक पाणीच भेटलं नाही तिला, पाऊस झाला नाही, काय होईन ते हो आता. तर आता घास कापून घेतो झटपट, एवढा वाफा कापून इकडं कापावं लागेल. तर चला सुरुवात करतो घासाला. तर मित्रांनो, सकाळी मोटर चालू केली, मकाला मटेरियल टाकून झालं. दोन दिवस मोटरला काय झालं काय खोळमा होता, तर दुसऱ्याची मोटर चालू केली आता. मकाला पाणी चालू आहे आता, पाईप जोडला आहे, त्याच्यात पण मोटर पाणी पाणी कमी देऊ राहिली. अकराला लाईट पण जाणार आहे. आता दोन चार दिवस झाले पाऊस नाही काय नाही. रेगिनी गावात करेल आणि तिकडं संपूर्ण मका आहे. तर आता मला जायचं आहे घरी, गाय बांधायला खूप उशीर झाला आहे आज सकाळी सकाळी काम. यंदा तळं फुल भरलेलं आहे, पण तिकडे जायला सुद्धा टाईम नाही. म्हटलं थोडासा व्हिडिओ काढू, पण कामच पुरका ना. तर चला मित्रांनो, खालची मका भरून झाली इरचांगची आणि आता इकडे घराच्या अंगच्या मकाला चालू केलं आहे. घासा शेजारी मका करेल, ते पाहा तिथं मोटर चालू आहे, पाणी दिसतंय. एवढी मका राहिली भरायची, आता लाईट पण जाईन दहा पंधरा मिनिटामध्ये. एवढी खास मका जमलीच नाही, पण पाहू आता काय होतं वातीवर. आणि इकडे थोडी पातळ आली पाखराने खाली, फट्टी पण भरत आलेली. हॅलो फ्रेंड, तर आता गाया पिळून झाल्या माझ्या आणि इकडे आता चंदी बिंदी घातली गायांना, अजून शेणखूर बाकी आहे आणि आता दुधाला जायचं आहे मला. तर मित्रांनो, आलो आहे सकाळी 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 रानात आणि आता फवारा मारायचा आहे. आळाई पडली आणि थोडं पोषक आहे, फवारा भरून झाला आहे. इकडं मोटर चालू आहे आणि थोडी अंदा मका पण एवढी खास नाही जमली, त्यामुळे मटेरियल टाकून झालं आहे आणि आता आळाई पडली, आळाईचा फवारा मारायला सुरुवात करायची आहे आता मला. हा दुसरा फवारा आहे मित्रांनो, तर सकाळी सकाळी मारून घेतो झटपट, ऊन पडलं आहे आज, कुठं मोठं आळाई लागली म्हणलं फवारा मारून टाकावं लगेच. तर चला सुरुवात करतो लगेच फवारा मारायला.
तर चला, मका इकडं संपूर्ण मारून झाला आहे. आता शेवटच्या दोन तीन टाक्या राहिल्या ना, आता मला घरी जायचं, खूप उशीर झाला आहे आणि ऊन पण पडलं आहे आणि अजून गाया पण बांधायच्या आहे. आज खूपच धावपळ झाली. पण आळा इथं पण एकदम खूपच पडली. दुसरा फवारा आहे तरी हे बघा कोंबच खाऊन घेतला डायरेक्ट, त्यामुळं अर्जंट फवारा मारायला लागला. चला शेवटच्या दोन तीन टाक्या राहिल्या, झटपट मारून घेतो. आता गिनी गवत तोडून झालं आहे आणि गाडीवरती रचू राहिलो आहे, एवढं वाढलं आहे आणि व्हिडिओ काढायला वेळच भेटत नाही. म्हटलं चला सकाळी सकाळी थोडासा लॉक घेऊ. तर चला काय निवांत बसले आता. तर चला.